समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मुख्यमंत्री पंचायतराज अभियानाअंतर्गत ग्रामीण भागामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये महाश्रमदान शिबिर चालू असून त्यामध्ये सहभाग घेतलेल्या सर्वच ग्रामपंचायतीची जोरदार तयारी चालू असल्याचं दिसून येत आहे. खटाव तालुक्यातील सातेवाडी गावानं देखील विविध उपक्रम राबवत आपले गाव सुंदर गाव याकडे विशेष लक्ष दिले. दरम्यान जिल्हा परिषद सातारा आणि पंचायत समिती खटाव वडूज यांच्या संयुक्त विद्यमानं सातेवाडी गावात विशेष महाश्रमदान घेण्यात आले. गटविकास अधिकारी योगेश कदम, स्वच्छ भारत मिशन जिल्हा परिषद कक्ष समन्वयक राजेश इंगळे, तालुका समन्वयक मारुती बनसोडे, शीतल बनकर, तडाखे मॅडम, ग्रामसेवक महेंद्र घाडगे, सरपंच सौ वृषाली विक्रम रोमन, हुतात्मा विद्यालयाचे क्रीडा शिक्षक राजेंद्र जगदाळे, श्री राऊत सर तसेच आर एस पी कॅडेटचे छत्रपती शिवाजी हायस्कूल वडूजचे क्रीडा शिक्षक माननीय हनुमंतराव खुडे, एन सी सी अधिकारी मुठे सर, कृषी सहाय्यक विशाल देवकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी शाळा सर्व शिक्षक वृंद, आशा सेविका, विद्यार्थी, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच युवा नेते विक्रम रोमन, शशिकांत बोटे, सोपान फडतरे, अशोक डोंबाळे, समर काळे, सचिन बोटे, अरुण शिंदे, संतोष काळे, हरिहर रोमन, शिवाजी नामदास, अशोक फडतरे, रामचंद्र बोटे, बजरंग काळे, दीपक डोंबाळे, उषा बोटे, संगीता भरत बोटे, माजी उपसरपंच दादासो बोटे, हनुमंत बोटे, वैभव देशमुखे, अमर बोटे, वैभव माने, गणेश शिर्के, दत्तात्रय जाधव, दिगंबर काळे आदींनी सक्रिय सहभाग घेतला. दरम्यान वाकेश्वर येथील स्वच्छता अभियानात ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह जिल्हा परिषद शाळेतील लहान चिमुकल्यांसह मुख्याध्यापिका मीनाक्षी गाडे तोडकर, उपशिक्षिका विजया बागल यांनीही सक्रिय सहभाग घेतला. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि शरद कदम, सातेवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.